पुरेसा पाऊस पडून देखील कल्याण पश्चिमेतील काही प्रभागात नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागत आहे के प्रशासनाला वारंवार सांगून देखील प्रशासन लक्ष देत नसल्याने शिवसेना शिंदेगडाचे प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी के डीएमसी मुख्यालयात आयुक्त कार्यालयाबाहेर अर्ध नग्न होत ठिया मांडत आंदोलन केले खडकपाडा परिसरात असलेला पाण्याचा वॉल खाली दबला गेल्याने ठाणकरपाडा बेतुकरपाडा शिवाजीनगर आदी भागात पाणीपुरवठा होत नसल्याने याबाबत पाणीपुरवठा विभागाला के सी आयुक्तांना वारंवार सांगून देखील या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याने आज हे आंदोलन केले असल्याचे मोहन उगले यांनी सांगितले सन्माननीय आयुक्त महोदय यांना वारंवार मी मेसेज टाकतो की कल्याण पश्चिममध्ये माझ्या चारही प्रभागांमध्ये मोठी पाण्याची समस्या आहे त्या समस्येचं निराकरण करण्यात यावं असं मी आणि संबंधित जे अधिकारी जे हे घडून आणतात त्या अधिकाऱ्यांना मी विनंती केली आणि सांगितलं की हे जे जाणून बुजून चाललेला प्रश्न आहे पाण्याचा हा लवकरात लवकर निकाली काढा आज यांच्या खात्याअंतर्गत जी भांडणं होती ती भांडणांना मुख्य कारण आज खडकपाड्या चौकामध्ये असलेलं चारशेचा वाल ह्या लोकांनी वालमध्ये सेटिंग करून वाल जमिनीमध्ये दाबून टाकला आणि यांच्या अंतर्गत धुसपूस चालू होती मी संबंधित अधिकारी जे घोडे आहेत यांना वारंवार तक्रार केली वारंवार मोर्चे आणले परंतु प्रशासन काही स्वतःची चूक मानायला तयार नाही आज ते प्रत्यक्षता उघडकीस आलं आणि तशा प्रकारचं मी निवेदन श्री घोडे यांना केलं की बाबा हे असं आहे ते म्हणजे असं काय करू नका मी ह्या प्रश्नावर तोडगा काढतो गेले दीड वर्षापासून मी या ठिकाणी बसतो वेगवेगळे आंदोलन करतो परंतु जर का असं प्रशासकीय राजवटीमध्ये राजकीय लोकांना अशी वागणूक मिळत असेल तर हे दुर्दैव आहे ब्युरो रिपोर्ट इंडियन टी न्यूज